श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या ज्योती किचन व्लॉग्समध्ये. चला तर आज आपण बनवली आहे मस्त खमंग अशी कारल्याची भाजी. अगदी कुरकुरीत अशी भाजी बनवलेली आहे. अजिबात ही भाजी कडू लागणार नाही, इतकी छान झालेली आहे. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच करून पहा ही भाजी. खूपच चवीला खमंग लागणारी अशी ही कारल्याची भाजी आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये एकदम खमंग अशी कुरकुरीत झालेली आहे. चला तर आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी अशा प्रकारे कारले चिरून घेतलेले आहेत. त्यात मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ घालून चोळून आपल्याला याला साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर कढईत मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यांना आपण खमंग असे भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवर आपल्याला भाजायचे आहेत. मंद आचेवर भाजल्याने शेंगदाणे अगदी खरपूस भाजल्या जातात. चला तर आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण एका भांड्यात त्यांना काढून घेऊ आणि पुढील प्रोसेस करून घेऊ. बघू शकता मस्त असे शेंगदाणे भाजून झालेत. चला काढून घेऊ. त्यानंतर कारले मी छान असे कुचकरून घेतलेत. छान असे सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण याच्यातील पाणी काढून घेऊ. बघू शकता असं दाबून दाबून याचं पाणी काढून घ्यायचं आहे कारल्यांचं. छान असं चुरून घ्यायचं आहे आणि मस्त असं पाणी त्याचं काढून घेऊ. एक वाटी पाणी निघालेलं आहे. बघू शकता सर्व पाणी काढून घेतलं आहे. त्यानंतर आपण कढईत 2 ते 2.5 चम्मच तेल घालायचं आहे. त्यापेक्षा जास्त तेल लागणार नाही आपल्याला. त्यात कारले घालून घेऊ. कारले असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण कारले परतून घेऊ तेलात.
पाहू शकता कारल्याचा रंग बदलत आहे, झालेले आहेत, मस्त गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीची आहे ही भाजी, नक्कीच करून पहा. अतिशय अप्रतिम हिची चव लागते. जे खात नाही ते सुद्धा खाणार आहेत. त्यात मी 1 टीस्पून जिरं घातलं आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेऊ. त्यानंतर मीडियम साईजचे 3 कांदे घेऊन कट केलेले होते ते घालून घेतलेत. कांदा असा छान परतून घेऊ. कांदाही आपल्याला मस्त असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. छान परतून घेऊ. पाहू शकता मस्तच असा आपला कांदा होत आहे. तोपर्यंत आपण मसाला कुटून घेऊ. मसाल्यासाठी मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यातच धनिया घालून घेऊ. हिरवा असा धनिया आहे मस्त, त्याला आपण कुटून घेऊ आणि आपल्याला एकदम असं जाडसर असं हे वाटण कुटून घ्यायचं आहे, अजिबात बारीक करायचं नाही. छान असं मी जाडसर कुटून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम जाड असं कुटलेलं आहे, बारीक केलं नाही जास्त. यात आपण कांदा सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ घालून घेऊ. लक्षात ठेवा, आपण 2 चमचे कारल्यात मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अजिबात जास्त मीठ घालण्याची गरज नाही. मी अर्धा टीस्पून यात मीठ घालून घेते. पाहू शकता मी फक्त अर्धा टीस्पून मीठ घेते. हे बघा, अर्धा टीस्पून मीठ टाकले. छान असं एकजीव करून घेऊ, म्हणजे आपला कांदा लवकर सॉफ्ट होईल.
त्यात आता आपण कुटून घेतलेलं वाटण घालून घेऊ. बघू शकता जाडसर कुटलेलं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. छान मिक्स करून झालेलं आहे. छान परतून झालं आहे. आता आपण यात कारले घालून घेऊ. त्यात आता कारले टाकून घेऊ. छान मिक्स करून घेऊ. बघू शकता कारले टाकलेत मी. आता छान याला परतून घेऊ. 2 मिनिटे कारले टाकल्यानंतर शिजून घ्यायचं आहे. अजिबात झाकण ठेवण्याची गरज नाही. आपण कारले फ्राय करून घेतलेत. जाडसर असं शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे. अजिबात बारीक करायचं नाही आहे. तुम्ही कुटून घेतलं तरी चालेल. मी मिक्सरला फिरून घेतलं आहे, पण खूपच जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. यात आता आपण सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. जास्त मसाले घालण्याची गरज नाही, कारण आपण यात मिरची कुटून घेतलेली आहे. बघू शकता रंग चेंज झालेला आहे. यात आता आपण 1 टीस्पून लाल तिखट घातलं आहे, त्याचबरोबर अर्धा टीस्पून हळद घातली आहे. त्यानंतर आपण वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट जाडसर असं यात घालून घेऊ. हे पाहू शकता जाडसरच केलेलं आहे. छान असं परतून घेऊ, एकजीव करून घेऊ.
अतिशय सोप्या पद्धतीची भाजी आहे, एकदा नक्की करून पहा. अजिबात ही भाजी कडू लागणार नाही. अशा पद्धतीने नक्कीच करून पहा. ही भाजी प्रवासात सुद्धा वापरू शकता. आरामात 4 ते 5 दिवस टिकणारी आहे. छान असं मिक्स करून घेऊ. बघू शकता, फक्त 2 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपली भाजी रेडी झाली आहे. बघू शकता भाजी मस्त खमंग झालेली आहे, खायलासुद्धा चविष्ट लागत आहे. छान प्रकारे रेडी झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा. बघू शकता मस्त अशी कुरकुरीत भाजी आपली तयार झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने बनवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब, एक लाईक नवीन यूट्यूबरसाठी खूपच महत्त्वाचा ठरू शकतो. श्री स्वामी समर्थ.